भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टी विथ अ डिफरन्स केवळ म्हटलं जात नाही, तसं ते करूनही दाखवतात. व्यक्तीचं वय हे तेवढं महत्वाचं नसतं, पण व्यक्तीची पात्रता, त्याची कुवत आणि त्याचं मेरिट. हो, हे खरं आहे की माझा अनुभव विधानसभेतला कमी असतानाही एवढा मोठा विश्वास माझ्यावरती त्यांनी दर्शवला, हे मी माझं भाग्य समजतो. असे बिनबुडाचे आरोप अनेक वेळेला अनेक लोकांनी केले आहेत आणि त्यामुळे अशा आरोपांचा माझ्यावरती कुठचाही परिणाम झाला नाही. तर मला वाटतं मी विरोधी पक्षाला अधिकच वेळ दिलेला आहे.
आपण जर पाहिलं तर तुमचं संपूर्ण कुटुंब हे राजकीय प्रवाहात किंवा अगदी तुमचे वडील सुरेश नार्वेकर हेही स्वतः सक्रिय राजकारणात होते आणि मग असं असताना इतक्या तरुण वयात थेट विधानसभेचा अध्यक्ष आणि त्यातही महाराष्ट्रासारख्या विधानसभेचा अध्यक्ष होणं हे एक आव्हानात्मक तर होतंच, पण त्याचबरोबर ज्याला आपण अगदी बोलीभाषेत थोडंसं रिस्की पॉलिटिकल गेम म्हणतो असं नव्हतं?
एकूण जर तुम्ही परिस्थिती बघितली देशातच, विशेष करून भारतीय जनता पक्षात, भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टी विथ अ डिफरन्स केवळ म्हटलं जात नाही, तसं ते करूनही दाखवतात. मग इतर राज्यातही तुम्ही बघितलं तर मुख्यमंत्री असतील किंवा अध्यक्ष असतील किंवा इतर संविधानिक पदावर असणारी लोक असतील किंवा विधानसभेला तिकीट द्यायचं काम असेल तर युवा पिढीला प्रोत्साहन देऊन जास्तीत जास्त संधी द्यायचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि मला वाटतं माझ्या निवडीतून एक स्पष्ट मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे की व्यक्तीचं वय हे तेवढं महत्त्वाचं नसतं, पण व्यक्तीची पात्रता, त्याची कुवत आणि त्याचं मेरिट याच्या आधारावरतीच जबाबदारी दिली जाते. आणि मला वाटतं हा मेसेज भारतीय जनता पक्षाने अनेक राज्यांमध्ये ह्यापूर्वीही दिलेला आहे. त्यामुळे मला अध्यक्षपदी नॉमिनेट करून भारतीय जनता पार्टीनी तीच शृंखला ही पुढे न्यायचं काम केलेलं आहे. मला वाटत नाही कुठचा नवीन प्रेसिडेंट त्यांनी सेट केलेला आहे. हो, हे खरं आहे की माझा अनुभव विधानसभेतला कमी असतानाही एवढा मोठा विश्वास माझ्यावरती त्यांनी दर्शवला, हे मी माझं भाग्य समजतो आणि त्यांनी आकलन केलेलं त्यांचं मेरिट समजतो.